आहे. पार्किंगला भरपूर गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. फोर व्हीलर, टू व्हीलर वेगवेगळं पार्किंग आहे. चला तर आपण आलोय कृषी प्रदर्शनला, कंटिन्यू करा. Guys, welcome back to Shivani YouTube channel. आणि आज आपण आले आहोत पुणे येथील मोशी पिंपरी चिंचवड येथे किसान कृषी प्रदर्शन, जे की इंटरनॅशनल लेवलचं प्रदर्शन आहे, खूप मोठं आहे. तर हे कृषीचं एक कॅम्प किंवा कृषी प्रदर्शन असून आतमध्ये खूप छान मोठमोठ्या सुखसुविधा, एक युवा पिढीपर्यंत काही गोष्टी पोहोचवण्यासाठी किंवा एक संकल्पना, ज्या नवनवीन शेतीच्या गोष्टी, बऱ्याच काही काही गोष्टी आहेत. फूडपासून म्हणजे ब्रेकफास्ट वगैरेपासून पण सगळ्या सुख सुविधा आहेत. आणि नवीन काय शेतीसाठी औद्योगिकरणासाठी नवीन अवजारे वगैरे कशी आहेत, काय आहेत नवीन, त्यानंतर पुढील पिढीसाठी माहिती जाण्यासाठी काही गोष्टी किंवा माहीत होण्यासाठी काही गोष्टी, असं खूप सारं आहे. मी पण शेतकऱ्यांचीच मुलगी आहे, शेतकरी कुटुंबातलीच आहे, असं काही नाही आहे, पण तुमच्या सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचावा म्हणून मी हा ब्लॉग करत आहे. इकडे आले होते, जस्ट काम होतं माझं म्हणून, तर मला समजलं, म्हणजे माहिती होतं प्रदर्शन आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचायला न नवीन काहीतरी पाहायला भेटेल तुम्हाला आणि इन्फॉर्मेशन जाईल. सो कुठेही जाऊ नका, आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर कुठेही जाऊ नका, आपला ब्लॉग कंटिन्यू करा. बाय.
हे कोहिनूर कंपनीचे आहे, स्वतः आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
मोशी कृषी प्रदर्शनातील हा थर्ड पार्ट आहे ब्लॉगचा, तर नक्की पूर्ण ब्लॉग पहा.
टू इन वन मॉडेल आहे. वन टाइम पाच किलो घेतात, तासाभरात आठ ते दहा किलो. फुली ऑटोमॅटिक मशीन आहे याच्या आतमध्ये. तुम्ही कोणत्याही प्रकारचं नाही, मग ते आवाज जास्त करेल. फुली ऑटोमॅटिक मशीन आहे. दळण टाका, चालवणार, दळण संपले की ऑटोमॅटिक. खोबरं, हळकुंड, लाल मिरची पण करेल, गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ पण करेल. अगदी दहा रुपये दहा किलो दळण घरच्या घरी. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. मोटरला I S I brand register आहे, I S O certificate.
Stall number काय आणि याची कॉस्ट काय सर?
एक एक किंमत जाईल एकोणीस पाचशे, दोन हजार डिस्काउंट सतरा हजार पाचशे. One H P single phase.
अठरा मीटर म्हणजे नमस्कार shetkari बांधवांनो, आता ॲग्रो कंपनीची आपली पो- आता चक्की आहे. तर आता चक्कीमध्ये आपल्याला दोघं वेळ मशीन भेटतील, एक अं, चक्कीचा आणि सायक्लॉन. तर दोघांचं काम असं आहे की इथून आपण मसाल्याचं किंवा मग गहूचं टाकल्यानंतर जर आपल्याला लगेच पॅकिंगचा बिझनेस करायचा असेल तर सायक्लॉन काय काम करतं? सायक्लॉनचं काम आहे की आपण जे पीठ वगैरे दळलेलं आहे ते गरम असतं, ते सुरुवातीला ते थंड करण्याचं काम करतं, जेणे- जेणेकरून आपण पॅकेजिंग वगैरे लवकर करू शकतो. हे जे दहा एच पीचं मशीन आहे, थ्री फेज आहे. अं, याची कॉस्टिंग असते एक लाख ऐंशी हजार मशीनची. आपण जर सायक्लॉन घेतलं तर जातं ते तीन लाखाला. जर याचा ताशी कॅपॅसिटी आहे एक लाख, अं, एका तासामध्ये नव्वद ते शंभर किलो आपण उत्पादन काढू शकतो.
शेतकऱ्यांसाठी हे स्मार्ट लॉक लॉकर आहेत, तर याच्यामध्ये तुम्ही सेफ्टीसाठी पैसे, सोने वगैरे ठेवू शकता. त्यासाठी हे पण एक्झिबिशनमध्ये होते पाहण्यासाठी.
रिचार्ज
हे जे युनिट आहे ते दोन किलोमीटरचं आहे आपलं. त्यामध्ये दोन जनावरांचं शेण टाकलं, दहा ते बारा लोकांचा स्वयंपाक होतो सकाळ आणि संध्याकाळचा. ह्याला पाच वर्षाची वॉरंटी देतो आपण पूर्ण प्रोडक्टवर आणि प्लस पंधरा ते वीस वर्ष टिकल अशी जाडी दिलेली आहे. कॉस्टिंग ते हे करा, कट करा, कसं असतं.
गहू, ज्वारी, बाजरी काही ठेवा, अजिबात कीड लागत नाही, केमिकल फ्री आहे. तीन चार पाच वर्षापर्यंत वापरतात. त्या काकांना वापरलेलं बघा, दोन हजार सतरा पासून वापरतात ते. एकदम बेस्ट रिझल्ट आले त्यांना. आता एक इंटरव्ह्यू गेला त्यांचा. वापरून पहा, शंभर टक्के बेस्ट आहे. कुठल्याही साईड इफेक्ट नाही, केमिकल फ्री आहे. चार पाच दहा वर्षापर्यंत वापरतात आपण.
पण नाही का ते?
Soil agrotech private limited. त्यात आपण एक आयरिस ॲग्रीपॅक सेटअप देतो. तर त्यात बायोगॅस, एक वर्मी कंपोस्टचा बेड, दोन आजोला बेड व एक स्लरी फिल्टर देतो. हा आजोला बेड, हा वर्मी कंपोस्टचा बेड, हा बायोगॅस आणि तो स्लरी फिल्टर आहे, तो स्लरी फिल्टर. तर याची पूर्ण गॅस सेट कॉस्ट कॉस्टिंग आहे पन्नास हजार रुपये. तर पंधरा हजार रुपये एम आर सबसिडी मिळते. ती सबसिडी मिळून टोटल कॉस्टिंग लाभार्थ्याचे कॉन्ट्रीब्युशन होतं पस्तीस हजार रुपये. त्या पस्तीस हजारामध्ये एक बायोगॅस, आजोला बेड आणि वर्मी बेड आणि स्लरी फिल्टर एवढे येतात. यासाठी दररोज तीस ते चाळीस किलो शेण आणि तीस ते चाळीस लिटर पाणी याच्या आवश्यक.
माझा आणि भरून द्यायचा, त्यानंतर तीस एम एल पाजून द्यायचा.
गायीने ज्या धक्का मारला, काम चालू होईल. जोपर्यंत ती हलती आहे तोपर्यंत बंदच नाही होणार.
असं आहे, सेन्सर आहे का?
सेन्सर आहे. तुम्ही समोर दाखवा ना.
हा.
आपल्या गोधनचं मॉडेल्स आहेत सगळे, आपण स्वतः सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे आपलं सगळ्यात छोटं मॉडेल आहे, जी एस एकशे वीस ऑइल. हे चार गायींसाठी चालतं. एकोणीस हजार रुपयाची किंमत आहे. त्याच्यानंतर आपला हा दोन नंबरचा मॉडेल आहे, जी एस एकशे पन्नास ऑइल. तर हे आठ ते दहा गाई आणि म्हशी दोन्हीसाठी चालतं. तुम्ही एका मशीनला गाईची पण धार काढू शकता आणि म्हशींची सुद्धा धार काढू शकता. ह्याची किंमत तेवीस हजार रुपये आहे सर. त्याला एक वर्षाची वॉरंटी येते कंपनीकडून आणि तीन वर्षाची गॅरंटी सुद्धा येते.
टोटल आता जर तुम्ही बघितलं तर आपण महाराष्ट्रामध्ये आठ हजार प्लस मशीन्स विक्री केलेल्या आहेत. सगळ्यांचा बेस्ट रिझल्ट आहे आपल्या मशीनचे. मशीनसाठी पण हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट आहे. हे ऑल इन वन मॉडेल आहे. त्याच्यामध्ये तुम्ही इंजिन, एस टी पी दोन्ही लावू शकता. बेल्ट ड्राईव्ह आहे. त्यावेळी लाईट नसेल त्यावेळी इंजिनचा वापर करून मिल्किंग मशीन यूज करू शकता. गाई गोठा धुवायला एस टी पी सेट सुद्धा आहे. तर तुम्हाला सिंगल बकेट घेतला तर single bucket with single pump हे तुम्हाला चालेल चाळीस हजार रुपयाला बसेल. आणि जर डबल पॉवरचं घेतला, डबल बकेट चालणारं मशीन, तर ते तुम्हाला विथ सिंगल असेंब्ली चव्वेचाळीसला बसेल.
इथे कार्डवरती प्राईज मेन्शन केलेले आहेत त्यांनी नॅनो मॉडेल सिंगल आणि डबलच्या, तुम्ही पाहू शकता. हे पण एक दूध काढण्याचंच मशीन आहे.
बरं, ताशी किती ला- लागेल याला पेट्रोल?
तर अं, आपण आता विराटमध्ये आलेलो आहे. त्याच्यामध्ये भरपूर आपल्याकडे स्टार्टर आहेत. त्यामधला आत्ता जो स्टार्टर आपल्याला हॉट सेलिंगमध्ये चालतोय, लोकांना ज्याची गरज आहे, तो टू फेज थ्री फेज चा स्टार्टर आहे. हा साडेसात एच पर्यंत स्टार्टर चालतो. याच्यामध्ये low voltage, high voltage, low current, high current सगळे सेटिंग याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि स्टार्टर सुद्धा इनबिल्ड आहे, म्हणजे लोकांना स्टार्टर घ्यायची गरज नाही. तीन फेज इनपुटचे दिले का तीन फेज आउटपुटचे डायरेक्टली मोटरला लावू शकतो. याच्यामध्ये रनिंग कंडेन्सर आणि स्टार्टिंग कंडेन्सर लावायची सुद्धा जागा आहे. हेवी रिले दिलेला आहे जो शंभर एम्पियरचा आहे. वायरिंग जी केलेली आहे फोर स्क्वेअर एम सिंगल स्टँडमध्ये, म्हणजे तुम्ही नॉर्मली वायरला पकडून सुद्धा डायरेक्टली स्टार्टर हातात घेऊ शकता, म्हणजे वायर एवढी त्याची हेवी आहे. आता याची पण गॅरंटी आपण सहा महिने देतो. बाकीची तुम्हाला गॅरंटी पण देत नाही कोणी, पण ह्या स्टार्टरची गॅरंटी आपली सहा महिने.
आणि हा जो चालतो तो तीन पाच साडेसातला एकच मॉडेल आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी घेतला एकदा का हा तीनला लावू शकता, पाचला लावू शकता, साडेसातला लावू शकता. आता जी आता प्रदर्शनातली जी प्राइस आहे ती चार हजार आठशे इथली एक्झिबिशनची प्राइस आहे. बाकीचं मग जसं ज्याचा एरिया असेल, ज्यांच्याकडे डीलरशिप असतील ते त्यांच्या पद्धतीने त्या रेटने तो तुम्हाला मिळतील. ओके, एक फाय जीचा मोबाईल ऑटो दाखवतो तुम्हाला. नमस्कार. फाय जी मोबाईल ऑटो जो आहे तो आता बरेच जणांच्या ठिकाणी टू जी थ्री जीच्या रेंज आहे त्या कमी होतात आणि लोक फाय जीच्या म्हणजे फोर जी फाय जीची मागणी करतात. तर फाय जीच्या याच्यामध्ये कसं तुम्हाला नॉर्मली जिओचं सिम कार्ड चालतं. आता एक जिओवाल्यांची चांगली ऑफर चालू आहे का बाबा सिम कार्ड घेतल्यानंतर बारा महिने तुम्हाला रिचार्ज करायची गरज नाही आहे. म्हणजे मोबाईल ऑटो घेतला का तुम्हाला बारा महिने तो रिचार्जचा जो संबंध आहे तो पण नाही राहत. त्याच्यामध्ये तुमचं काम चालून जातं. याच्यामध्ये auto, manual, dryrun mode, बाकीचे सगळे जे मोड आहेत ते सगळे इनबिल्ड आहे. म्हणजे तुम्हाला टायमर पाहिजे असतो लोकांना, कॉलबॅक सिस्टीम पाहिजे असते, एस एम एस सिस्टीम पाहिजे असते, ते सगळे सिस्टीम याच्या आतमध्ये टाकलेले आहेत. त्यामध्ये अजूनही नवीन मॉडेल आहे जे ज्याच्यामध्ये डायरेक्टली इनबिल्ड आहेत, म्हणजे स्टार्टर्स इनबिल्ड आहे मोबाईल ऑटोमध्ये. Mobile auto one four five G आहे आणि स्टार्टर सुद्धा इनबिल्ड आहे. हा साडेसात एच पी पर्यंत चालतो. थ्री फेज आहे, हा थ्री फेज आहे. आणि हा जो मोबाईल ऑटो आहे हा आपण single phase, two phase, three phase सगळ्यांना एकच मॉडेल चालतो. आता हा एक आहे, याच्यामध्ये टू फेज लोक बरेच जण आता टू फेजच्या मोटर वापरतात. टू फेजच्या मोटर वापरल्यानंतर त्यांचा विषय असा आहे की बाबा स्टार्टर जळतो किंवा मग मोटरला प्रॉब्लेम होतो, कारण की ओव्हर करंट घेते, ओव्हर व्होल्टेज घेते, त्याच्यामुळे जातात ते स्टार्टर. आता याच्या आतमध्ये असं आहे का व्होल्टेजच तुम्ही सेट करू शकता, कमीत कमी व्होल्टेज म्हणजे त्याच्या खाली त्या व्होल्टेजला ती मोटरच चालत नाही. म्हणजे काहींच्या इथं असेल बाबा दोनशे पन्नासच्या खाली माझी मोटर चालली नाही पाहिजे, तर दोनशे पन्नासच्या खाली हा मोटर चालत नाही. बऱ्याच डीलर लोकांना पण मी सांगतो का जे तुम्ही स्टार्टर विकता त्याच्या आतमध्ये लो करंट, लो व्होल्टेज आणि हाय व्होल्टेजचं जर तुम्ही प्रमाण जर त्याला दिलं तर तुमच्या ज्या टू फेजच्या मोटर ज्या तुम्ही विकताय त्या मोटरींचं जळण्याचं प्रमाणच कमी होऊन जाईल फक्त या स्टार्टरमुळे. आता याच्या आतमध्ये आपण एमयू कॉन्टॅक्टर वापरले, तो पण लुपिंग करून वापरलाय. फोर्टी एम्पियरची पट्टी किट आहे, म्हणजे एका एम्पियर म्हणजे एका पट्टीमधनं तुमचं एका फेजमधनं चाळीस एम्पियर जो लोड न्यायचा आहे तो त्याचा आपण डबल करून ठेवलेला आहे डायरेक्ट. ती लुपिंग करून ठेवलेली आहे इथं दोन्ही साईडला. आणि जो टच मारायचा आहे म्हणजे टू फेज जरी असली तरी पण तिला टचिंग कॅपॅसिटर लागतो, त्यासाठी टचिंग पण दिलेला आहे, तो शंभर एम्पियरचा दिलेला आहे. दोन फेज इनपुट, तीन मोटरचे आउटपुट आणि इथे स्टार्टिंग आणि रनिंग कॅपॅसिटीसाठी जागा हा टू फेजसाठी. त्याची साडेतीन हजार किंमत राहील, इथली ऑफर प्राइस आहे. आता याच्यामध्ये हा सिंगल फेज विराटचा ऑटोमॅटिक स्टार्टर आहे. म्हणजे ह्या स्टार्टरमुळे जवळ म्हणजे सगळेजण ओळखतात या कंपनीला ह्या स्टार्टरमुळे. बऱ्याचशा पाच एच पीच्या मोटर आहेत ज्या चाळीस एम्पियर पंचेचाळीस एम्पियर पटना लोड घेतात, त्या याच्यावरती चालतात. सुटसुटीत स्टार्टर आहे. स्टार्टिंगसाठी हा कंडेन्सर दिलाय, रनिंगला हा कंडेन्सर दिलाय. सगळ्या सिरीजमध्ये केलेल्यामुळे चाळीस चाळीस एम्पियर जो काय पट्टे आहेत ह्या डायरेक्ट ऐंशी एम्पियरचा लोड घेऊन चालणारा स्टार्टर आहे. ऐंशी एम्पियर सिंगल फेजचा तुमचं किती कमी व्होल्टेज असू द्या, हा पॅनल तुमचा चालू करतो मोटर. आणि पॅनलला ह्या गॅरंटी देतो आम्ही सहा महिन्याची. तुम्हाला बाकीचे देतात नाही देत माहित नाही, पण याच्यामध्ये आता इथली प्राइस त्रेचाळीसशे पन्नास रुपयाची इथली ऑफर प्राइस आहे पाच एच पी साठी. हे बाकीचे जे स्टार्टर आहेत, एक तुम्हाला छोटासा ओव्हरव्ह्यू देतो बाकीच्या स्टार्टरचा, का आपल्याकडे रेंज कोणत्या कोणत्या आहेत. आपल्याकडे जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स आहेत. सर हा चाकणमध्ये माणसं आहेत साहेब आपले, बसून देतील तुम्ही.
हा dryrunचा स्टार्टर आहे, म्हणजे हाताने चालू बंद करू शकतो आपण आणि dryrun झाल्यावर बंद होतो. लो व्होल्टेजमध्ये आणि जास्त करंटमध्ये हा काम करणारा स्टार्टर आहे. हा एक सिंगल फेजचा ऑटोमॅटिक स्टार्टर आहे. याच्यामध्ये वॉटर लेवल वगैरे सगळे इनबिल्ड आहे. म्हणजे लोकांना अं, काही स्टार्टर आपण जे घेतो ना नॉर्मली, तो कमी जास्त करता येतो व्होल्टेज पण. हा एक सिंगल फेजचा स्टार्टर आहे. हे कमी रेंजमधले जे स्टार्टर आहेत, लोकांना जे कमी रेंजमधले पाहिजे असतात एक ते दीड एच पी साठी, ते कमी रेंजमधले पण स्टार्टर आहेत. पंधराशे सोळाशे पासून स्टार्टिंग होते त्यांची. आणि ऑटो स्विचमध्ये पण एवढे सेक्टर आहेत आमच्याकडे, फाय जी, थ्री जी. हा फाय जी मधला जो अं, छोटा मॉडेल आहे, जो आपण अं, याच्यामध्ये लावू शकतो. हे ऑटो सेक्शन आहे, त्या ऑटोमध्ये आपले वेगवेगळे टायमर ऑटो वगैरे लावू शकतो. डीएमसी स्टार्टर आहेत, ज्या लोकांच्या आता मोटर म्हणजे काही त्यांचे व्होल्टेज कमी राहतं, त्यासाठी हे स्टार्टर वापरलेले आहेत. एमयू स्टार्टर आहेत, एमयूचे स्पेअर किट्स वगैरे सगळं आहे. हे तुमच्या टू फेज थ्री फेजला चालणारे सेक्शन आहेत. आणि दुसरा अं, जसं तुम्ही आमचा दरवेळी अं, shetkari starter वापरता, ते shetkari starter आमच्याकडे असं आहे का कस्टमर इथनं घेऊन गेले, त्याच्यामुळे इथं दाखवायला shetkari starter नाही. कस्टमरांचे आमच्यावरती इतक्या उभं आहेत का, म्हणजे आमचा डिस्प्लेचा बॅलन्स सुद्धा इथनं घेऊन गेलेत, त्यासाठी धन्यवाद. आणि अं, हे आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत आणि आमच्यासाठी shetkari हाच राजा आहे. त्यासाठी आम्ही बनवलेले जे पॅनल्स आहेत, हेवी ड्युटी आणि रेट कमी, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी पैशात जास्त तंत्रज्ञान वापरता आलं पाहिजे. धन्यवाद.
मारुती ट्रेडर्स यांच्याकडे ट्रॅक्टरसाठी लागणारे चाकं वगैरे आहेत.
नमस्ते सर। सर मैं सिम्सन कंपनी से हूँ। मेरा नाम सर वीरेंद्र यादव। सिम्सन कंपनी की रीपर है सर, सिम्सन कंपनी का रीपर है जो ये धान और गेहूं और जो बड़ी फसलें हैं जैसे मक्का, ज्वार हो गया, ये सब काटने के लिए। तो इसमें सर होंडा का जी एक्स वन सिक्सटी हंड्रेड का जी एक्स वो होंडा का इंजन लगा हुआ है और ये पाँच एच पी का इंजन है सर। इसकी फ्यूल कंजप्शन की बात करें तो ये छः सौ से सात सौ एम एल एक घंटे का लेता है। और इसकी जो कटिंग है सर, ये डेढ़ घंटे में लगभग एक एकड़ काट देता है सर, कटाई कर देता है। और सर इसका वारंटी एक साल की वारंटी कंपनी देती है। यदि कोई भी दिक्कत आती है इसमें तो एक आ, सर्विस आपको घर पे मिलेगी, आपको कहीं ले जाने की ज़रूरत नहीं है। कंपनी से बंदा आएगा, आपके घर पे सर्विस करेगा, कोई दिक्कत नहीं है। आ, बाकी सर इसका मेंटेनेंस का जो खर्च है बहुत ही कम है। प्राइस सर इसका एक लाख चालीस हज़ार का है। सर सब्सिडी है इस पर चालीस परसेंट की।